पाच सप्टेंबरला शाळेला सुट्टी होती. आमचा ओम मला म्हणे, पप्पा मला जायकवाडी धरण पाहायचं आहे. म्हणलं चल जाऊ. मोटरसायकलने पैठणला गेलो. अगोदर संत एकनाथ महाराज समाधी मंदिराजवळून गोदावरी नदी घाटावर पोहोचलो. तिथं आम्ही दुथडी भरून वाहत असलेल्या गोदावरी नदीचं दर्शन घेतलं. इतकी मोठी नदी आणि तिचं भल्या मोठ्या प्रमाणातील वाहणाऱ्या पाण्याचं विहंगम दृश्य माझी मुलं प्रथमच कुतूहलाने पाहत होती. मुलांनी मनसोक्त नदी पाहिली, तिचं वाहणारं पाणी निहाळलं. मुलं पाण्यात खेळल्यानंतर त्यांना घाट फिरून आणले. मी त्यांना गोदावरी नदीची थोडक्यात माहिती सांगितली आणि निघालो जायकवाडी धरणाच्या दिशेने. धरणाचे दरवाजे लांबूनच दिसत होते. धरण पाहण्याअगोदर धरणातून गोदावरीत विसर्ग होणारं पाणी पाहायचं ठरवलं. धरण सध्या शंभर टक्के भरल्यामुळं धरणाचे अठरा दरवाजे चार फूट उंचीने उघडले होते. त्यामुळे जणू गोदावरी नदीला पूरच आला होता. त्या पाण्याचा भला मोठा आवाज कानी ऐकू येत होता. यावर्षी गोदावरी नदीवरील धरणे लवकर भरल्यामुळे जायकवाडी धरणसुद्धा लवकर भरले. यावर्षी गोदाकाठच्या परिसरातील व या धरणावर अवलंबून असलेल्या शहरांचा पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे. ही गोदावरी नदी महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी आहे. या नदीचा प्रवास चौदाशे पासष्ट किलोमीटर एवढा आहे. हे सर्व पाहिल्यानंतर आता मुलं जायकवाडी धरण पाहायला उत्सुक झाली होती. सर्वप्रथम धरणाच्या गेटवर सुरक्षा रक्षकांनी पिशव्यांची तपासणी करून धरणावर सोडले. धरणाच्या भल्या मोठ्या पायऱ्या मुलं उत्साहानं चढत होती. त्यांच्या मनात धरणाविषयी खूप प्रश्न होतेच, तसेच उत्सुकताही होतीच. आणि एकदाचे आम्ही धरणावर पोहोचलो. धरणावर आल्यावर मुलं प्रथमदर्शी अवाक झाली. माझी पाच वर्षाची मुलगी तर थोडी बिथरलीच. त्यांनी त्यांच्या कोवळ्या वयात एवढं साचलेलं पाणी कधी पाहिलेलं नव्हतं. त्यांच्यासाठी हा जणू समुद्रच होता. मी माझ्या पत्नीला त्यांना जवळ घेऊन बसण्यास सांगितले. त्यांची मनातील भीती घालवली. त्यांना पाण्यावर स्वच्छंद विहरणारे विविध पक्षी दाखवले. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सिंचन प्रकल्प मुलांनी डोळे भरून पाहिला. त्यांना धरण दाखवायचा माझा उद्देश म्हणजे त्यांच्या अंगी सामान्य ज्ञान, पर्यटन आणि निसर्गप्रेम रुजावे हाच होता. मुलांना पुस्तकी शिक्षणाबरोबरच पर्यावरणातील नद्या, डोंगर, धरणे, पर्यटन यातून प्रत्यक्ष शिक्षण अनुभवण्यासाठी शाळा, विद्यालये शैक्षणिक सहलीचे आयोजन करतात. यामागचा हाच उद्देश असतो. आम्ही आमच्या परिवारासहित जायकवाडी धरण पाहिलंय. तुम्ही कधी येताय? आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.